रोजच्या जेवणात भाजीसोबत बनवली जाणाऱ्या पोळ्या, फुलके, भाकरी हे आपण नेहमीच करतो. आजच्या रेसिपी व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फुलके कसे करायचे याची साधी सरळ रेसिपी दाखवणार आहे. सोबतच झटपट असं पीठ कसं मळून घ्यायचं हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. फुलके करण्यासाठी इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. दोन वाट्या गव्हाच्या पिठासाठी एक वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तुम्ही जितकी वाटी पीठ घ्याल त्याच्या निम्मं तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. आता इथे एका मोठ्या बाउलमध्ये मी एक वाटी पाणी टाकून घेणार आहे. पीठ मळण्यासाठी नेहमी एखाद्या खोलगट भांड्याचा वापर करावा. त्यानंतर आता ह्या पाण्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ व एक चमचा तेल टाकून घेणार आहे व थोडंसं याला चमच्याने मिक्स करून घेणार आहे. कणिक मळताना जर यामध्ये थोडंसं मीठ आणि तेल टाकलं तर पोळ्या ह्या नरम होतात. आता हे थोडंसं ढवळून घेतल्यानंतर यामध्ये मी दोन वाट्या चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ टाकून घेणार आहे. आता पाण्यामध्ये मी दोन कप गव्हाचं पीठ टाकून घेतल्यानंतर आपल्याला थोडंसं हलक्या हाताने याला चमच्यानेच नुसतं ढवळून घ्यायचं आहे. हे सर्व एकत्र मिळून आल्यानंतर आता मी हाताने याला थोडंसं मळून घेणार आहे. आपल्याला सुरुवातीला याला अगदी जास्त मळून घ्यायचं नाही आहे, याचा एकजीव असा गोळा झाला पाहिजे. बाउलच्या कडेला लागलेलं पीठ देखील आपल्याला व्यवस्थित असं हे पुसून घ्यायचं आहे. पीठ मळताना आपला हात थोडासा गव्हाच्या पिठाने चिकट होतो, तर ह्यावरही थोडंसं आपल्याला कोरडं पीठ टाकून आपल्या हाताला जे काही पीठ लागलेलं आहे ते चोळून अशा प्रकारे काढून टाकावे. आता आपल्याला पिठावरती थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा आहे व कणिक हे किमान तीस मिनिटं आपल्याला हे भिजवून ठेवायचं आहे. आता यावरती झाकण ठेवून किंवा एखादा ओला सुती कपडा ठेवून आपल्याला हे तीस मिनिटं रेस्ट करायला ठेवून द्यायचं आहे. तीस मिनिटांनंतर आपलं जे कणिक आहे ते व्यवस्थित सेट झालेलं आहे. आता आपल्याला अर्धा ते एक मिनिट चांगलं हे पुन्हा मळून घ्यायचं आहे. कणिक व्यवस्थित भिजल्यामुळे हिला जास्त मळायची आवश्यकता नाही आहे. तुम्ही बघू शकता कणिक हे अगदी मऊसूत झालेलं आहे. तीस मिनिटं कणिक भिजेपर्यंत तुम्ही राहिलेली कुठलीही कामं करू शकतात, म्हणजेच भाजी करणं किंवा भाजी निवडून घेणं. म्हणजेच नेहमीच्या पोळ्या किंवा फुलके करताना कणिक ही अर्धा तास ही भिजवलीच गेली पाहिजे, ह्यामुळे पोळ्या ह्या नरम होतात. आता फुलके करण्यासाठी एका छोट्या लिंबाच्या आकारा एवढा मी थोडासा कणकेचा गोळा घेऊन त्याची एक पातळ चपाती लाटून घेणार आहे. फुलके हे नेहमीच्या पोळ्यांपेक्षा खूप पातळ असे असतात.
मध्यम आकाराच्या सर्व आता लाटा मी करून घेणार आहे. दोन वाट्या कणकेमध्ये जवळपास सात फुलके तयार होतात. आता आपण याला लाटून घेणार आहोत. आता याला झाकून ठेवा. आता एक लाटी घेऊन मी हिला कोरड्या पिठामध्ये बुडवून घेणार आहे. हिला सर्व बाजूने पीठ हे लागलं गेलं पाहिजे. आता आपल्याला खूप पातळ अशी ही चपाती किंवा फुलका हा लाटून घ्यायचा आहे. अशा प्रकारे चपाती लाटून झाल्यावरती याच्यावरचं जे एक्स्ट्रा पीठ आहे ते आपल्याला थोडंसं झटकून काढायचं आहे. आता इथे मी तवा गरम करत ठेवलेला आहे. तवा हा पूर्णपणे गरम असावा व गॅसची फ्लेम ही मीडियम हाय फ्लेमवर असावी. आता या चपातीवर थोडेसे डॉट दिसू लागले, बबल्स दिसू लागले की आपल्याला ही दुसऱ्या बाजूने टर्न करून टाकायची आहे. दुसऱ्या बाजूने आपल्याला चपाती आता पूर्णपणे शेकून घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूने चपाती शेकल्यानंतर आता मी डायरेक्टली याला गॅसवरती ठेवणार आहे. गॅसवरती हा फुलका टाकल्यानंतर गॅसची फ्लेम ही फुल करायची आहे. अशा प्रकारे आपला फुलका हा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता. फुलके शेकण्यासाठी तयार जाळीसुद्धा बाजारात मिळते. जर तुमच्याकडे ती जाळी अवेलेबल असेल तर तुम्ही ती देखील वापरू शकता. फुलका भाजून झाल्यानंतर त्यावरती तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे. शक्य असल्यास फुलके हे गरमच सर्व करायचे. आपले नरम असे फुलके तयार झालेले आहे. तुम्ही हे कुठल्याही भाजीसोबत सर्व करू शकता. माझा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.